नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर दिवाळी बोनस म्हणून महिलांच्या खात्यामध्ये येणार 4500 रुपये व तिसरा हप्ता ज्या महिलांचा आलेला नाही आहे त्यांनी या एका ॲपवर नोंदणी करायची आहे. त्याबद्दल पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळालाच नाही त्यांच्यासाठी तर डबल आनंदाची बातमी आहे. कारण की आता शासनाकडून माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत काही महत्त्वाची निर्णय काल घेण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे महिलांना डबल पैसे मिळणार आहेत. पुढच्या महिन्याचे पैसे देखील आधीच्या महिन्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अत्यंत महत्त्वाचा निर्णय शासनातर्फे काल घेण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता. व राहिलेल्या महिलांना व ज्या महिलांना आधी पैसे मिळाले आहेत त्या महिलांना आता पुढचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वच महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे व ज्या महिलांचे तिसरा हप्ता आलेला नव्हता त्या महिलांचे तिसरा हप्ता आजपासून खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे 3 हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असून आतापर्यंत तब्बल 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेच्या माध्यमातून थेट लाभ झाला आहे, असे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अनेक कार्यक्रम राबवून मित्रांनो सांगत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री जनतेमध्ये मिसळत आहेत व राज्यातील लाडक्या बहिणींना अभिवादन देत आहे की लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीपुरती नसून 5 वर्षापर्यंत चालणार असल्याचा विश्वास नेते मंडळीकडून केला जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून राज्याचा दौरा आखला असून सध्या ते मराठवाड्यात आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे लाडक्या बहिणींशी संवाद साधताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा बहिणींना लवकरच ओवाळणी मिळणार असल्याचं सांगितलं आहे. तर राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे 3 हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असून आतापर्यंत तब्बल 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेच्या माध्यमातून थेट लाभ झाला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला अधिक खुश आहेत. तसेच महिन्याला 1,500 रुपये जमा होण्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारने ऐन रक्षाबंधन सणाच्या अगोदर लाडकी बहीण योजनेच्या 2 महिन्याचा एकत्रित हप्ता 3000 रुपये जमा केला होता. त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील 1,500 रुपयाचा हप्ता देखील 29 सप्टेंबर रोजी महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे. आता दिवाळीच्या भाऊबीजेलाही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितलेले आहे. व तुम्हाला मतदान करावे लागेल, मी बोलतो तसा वागतो हा अजितदादांचा वादा आहे, रक्षाबंधनाला जसे 3000 रुपये दिले तसेच भाऊबीजेला देखील माझ्या बहिणीला मी खाली हात पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार, हाच माझा वादा आहे असे म्हणत भाऊबीजेला ओवाळणी मिळणार असल्याची घोषणा माजलगाव येथे सभेतून अजितदादा पवार यांनी केलेली आहे. तर बघा, ज्या महिलांचे पैसे आतापर्यंत खात्यामध्ये आलेले नाही त्यांचेसुद्धा एकत्रित पैसे खात्यामध्ये जमा करू अशी घोषणा अजितदादा पवार यांनी केलेली आहे. व ज्या महिलांना आता लाभ मिळत आहे त्यांचे दिवाळीमध्ये बोनसमधून काही 3000 रुपये असे मित्रांनो एकत्रित खात्यामध्ये जमा केली जाणार आहेत. व लाडकी बहीण योजनेसंदर्भात कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी Royal_Army_Boy आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.